बाळशास्त्री जांभेकर जयंती व आमदार प्रताप अडसड यांचा वाढदिवस वृद्धांना जेवण व ब्लँकेट वाटून साजरा. मातोश्री फाउंडेशनच्या वतीने आमदार प्रताप अडसड यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सोबतच अखिल भारतीय पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मातोश्री फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांनी बोरगाव धांदे येथे मातोश्री वृद्धाश्रमात वृद्धांचे ओशवण करून त्यांना ब्लँकेटचे वाटप केले. तसेच पुरणपोळीचे जेवण देऊन पत्रकार दिन व आमदार प्रताप अडसड यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी रामदास निस्ताने, मनोज डहाके, विठ्ठल राळेकर, संजय मेने, उमेश भुजाडणे, अरुण पवार, सागर कदम, संतोष वाघमारे तसेच मंगरूळ दस्तगीर जिल्हा परिषद सर्कलचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ता, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ता आणि मातोश्री फाउंडेशनचे अनेक सदस्य तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आज धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज मंगरूळ दस्तगीर सर्कलमधील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, लहुजी शक्ती सेना व मातोश्री फाउंडेशनच्या वतीने मातोश्री वृद्धाश्रम बोरगाव धांदे येथे या ठिकाणी वृद्ध मातापित्यांना पुरणपोळीचा घास व ब्लँकेट वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आला. आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम यानंतर वरून यानंतर येरली येथे सुद्धा शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचा वाटपसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आमदार प्रतापदादा अडसड यांच्या वाढदिवसाला निमित्त सर्व परिसरातील परिसरातील नागरिकांच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी अश्विनी ठाकरे, मातोश्री वृद्ध आश्रमची प्रोजेक्ट डायरेक्टर आणि आज इथे प्रतापदादा अडसड यांच्या वाढदिवसानिमित्त उमेशभाऊ भुजाडे हे आणि मातोश्री फाउंडेशन यांच्या वतीने आमच्या सर्व आजी आजोबांना जेवण वाटप आणि ब्लँकेट वाटप आणि पुरणपोळीचा जेवणाचा त्यांनी त्यांना आस्वाद घडवला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते. धन्यवाद.
मला वाटते
तुम्ही कोण्या गावचे?
इथं किती दिवस झाले मग आले तिथं?
त्या एकादशीच्या दिवशी तुमचं भजन होतं ना इथं होते ना.
हा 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 तेव्हा होती काय?
नाही.
हा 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 तिकडे तिकडे हो हो हो. अरे हो, तो दहीगाव धांदे ह्या आजी लय दिवसाची आहे. हो, मला वाटते या मागच्या याच्यातली हे बाबाजी होते का इथं?
नाही नाही.
नाही होते आहे ना? एक एक आजी होती ना बुढा.
ते ते आजी मरून पावली इथं.
हो काय? पहिले मला वाटते.
त्या रूम मध्ये नव्हते का?
हो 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 मग पहिले आप्पाजी गेले.
ती आजी मरून पावली. नाही नाही, आपाजी आहे.
हो काय?
ते लावले आहे. मरून पडली इथं पावले.
हा, नंतर नंतर मग आजी आजी वारली.
त्यानंतर ते आजी गेली.
ते नंतर एक जोडपं होतं आणखी, ते पण आजी इथं मरण पावले.
हा हा. मला ते एक मयत इथंच केली होती तुम्ही?
आपण सात माहिती केले आतापर्यंत.
हो का? हा
दहा जण मरण पावले, त्यातले तिघ जण घरी गेले, म्हणजे माहिती नेल्या.
हा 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 हा.
त्यातल्या सात माहिती आपल्या आश्रम.
तुमचं काय नाव आहे तर? राऊत. तिथं कोण राहते मग?
नमस्कार.
हिंगोलीले?
गावामध्ये आहे.
हा हा. तुम्ही एकटेच आहे का बुटी आहे मग? बरं, काय मग तब्येत बिब्येत? मी काय म्हणतो, डोळ्याचा कोणाला प्रॉब्लेम असेल तर सांगता ना, आपण ऑपरेशन करू.